तरी माहिती कक्षामध्ये आणून सोडावे.
रामकृष्ण हरी. आपण चालत आलो यंदा पंढरीची वारी. या वारीमध्ये एक अभंग व्हायरल झालाय, तो आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहेत. आजी, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
गंगूबाई घोडे, वडगाव सरहद राहणार, मंठा तालुका, जिल्हा जालना.
जात्याच्या मुखी घालते मोतियाचे दाणे. खरं तर हा अभंग व्हायरल झाला तुमचा, एकदा परत आमच्या प्रेक्षकांसाठी म्हणून दाखवा.
जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठल काही नाही रे उणे. अ तुझ्या कृपेने मला विठ्ठल काही नाही उणे. इसवाचे तू फिरविसी जाते, पीठ पाडीसी दैवाचे, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठल काही नाही रे उणे.
न्यूज महाराष्ट्र. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. हा गोड असा अभंग आपण ऐकलात आणि आपण चालत आलोय यंदा पंढरीची वारी आळंदीपासून पंढरपूरपर्यंत तुम्ही सगळ्यांनी बघितले महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून. यंदाची पंढरीची वारी, आपली वारी, आपली परंपरा. रामकृष्ण हरी.